प्र, सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते आज खऱ्या अर्थाने आदरणीय तटकरे साहेबांना लंडनमध्ये लोकमत समूहाकडून जो भारत भूषण पुरस्काराने सन्मानित केलं आणि त्याच्याच भूमिकेमधून सर्व कार्यकर्ता आणि पदकऱ्यांची पदाधिकाऱ्यांची भूमिका होती की साहेबांचा सा आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये नागरी सत्कार होणं गरजेचं आहे आणि त्याच भूमिकेमधून आज या कर्जत पोलीस मैदानावर हा भव्य सत्कार पार पडतोय याचा मला अगदी मडस्वी आनंद आहे आपल्या सर्वांना माहिती आहे आदरणीय साहेब हे आपले सर्वांचे नेते आहेत साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पस्तीस चाळीस वर्ष आपलं कार्य केलेलं आहे राजकारण असेल समाजकारण असेल साहेबांनी महाराष्ट्रामधील नगर विकास मंत्री असेल ऊर्जा मंत्री असेल अन्न पुरवठा मंत्री असतील त्यामधील अर्थमंत्री असेल यातले सर्व अगदी महाराष्ट्रातील प्रमुख मंत्रीपद त्यांनी भूषवलेले आहेत तरीसुद्धा ज्यांचं बाय जमिनीवर आहेत ते आपले सर्वांचे नेते आदरणीय तटकरी साहेब आहेत आपल्या सर्वांना माहिती आहे आणि एक दिवस जेव्हा कार्यक्रमाची तारीख साहेबांनी दिली सर्वांनी सांगितलं का आज अमावशा आहे मी साहेबांना फोन केला का साहेब आज अमावसा आहे पण साहेबांनी सांगितलं मला काही हरकत नाही तुम्हाला जर हरकत नसेल तर आज अमावश्याच्या दिवशी हा कार्यक्रम घेण्याला काही हरकत नाही माझ्या पण मनात एक इच्छा होती का आमच्या मध्ये सुद्धा काही वायफल भूत आहेत त्या भूताना सुद्धा आमचा जादूगार किती मोठा आहे ही दाखवण्याची वेळ ही अमोशाचीच वेळ आहे हे सुद्धा दाखवणं आपल्याला गरजेचं होतं म्हणून मी आज या अमांशाच्या दिवशी हा कार्यक्रम आणि हा सत्कार सोहळा होतोय आपल्या सर्वांना माहीत आहे आदरणीय साहेब अशा पद्धतीचं राजकारण करतात की साहेबांच्यावर काही गोष्टींची टीका होत असते पण साहेब त्या गोष्टीला कवडी मुळाची सुद्धा किंमत देत नाही आपण बघितलं असेल मोजक्या शब्दात साहेब उत्तर देऊन त्याला तिथे झटकून देण्याचं काम आदरणीय साहेब करत असतात साहेबांनी अनेक वर्ष आपल्यावर अनेक चांगल्या पद्धतीने कामं केली असतील कर्जत तालुक्याचा विकास जर बघितला असेल तर आज माझ्या कर्जत शहरामधील सर्व व्यापारी बंधू माझ्या समोर उभे आहेत कर्जत बाजारामधील जो सर्व आज जो कॉन्क्रीटचा रस्ता जो फिरलेला आहे तो आदरणीय साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे बरं भरत आपल्याला सांगितलं भरतभाईने सांगितलं आपल्याला का कोणीतरी मोकलेलं असतं का मी इतका निधी आणला इतका निधी आणला पण तो निधी काय आपल्याला बघायला भेटला नाही आपल्याला जर साहेबांची जी कामं असतील ती कामं आज आजपर्यंत आपल्याला टिकून राहिलेली कामं आपण बघितलेली आहेत आपल्याला सर्वांना माहीत आहे साहेबांनी अनेक कार्यकर्ते घडवले कर्जत कर तालुक्यामध्ये साहेबांनी माझ्यासारखा एक तरुण माणसाला तरुण युवकाला या जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष बनवला आपल्याला माहिती आहे सुरेश ठोकरेसारख्या माणसाला जिल्हा परिषदचे अध्यक्ष बनवले अनेक कोणाकोणाला अनेक पद देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलेलं आहे आपण सर्वांनी बघितलंय आज आपल्याला साहेबांचा एक आधार राष्ट्र घडवणं गरजेचं आहे बरेच लोक भाषण करत असतात ते सांगत असतात साहेबांच्याकडे गेले की मी सांगेल का साहेबांनी अनेक माझ्यासारख्या जिल्ह्यामधील अनेक युवक कार्यकर्ते घडवले त्यांना उभे केले आणि आपल्या सर्वांना माहिती आहे या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा नंबर एक चा पक्ष आहे आपण सर्वांनी बघितलं असेल हा जिल्हा बघितला असेल तर स्वराज्याची भूमीमध्ये अनेक या भूमीने आपल्याला अनेक रत्न दिलेत तसेच रत्न आपल्याला आदरणीय साहेबांनी साहेबांसारखा रत्न आपल्या या जिल्ह्याला आपल्याला लाभलेला आहे आणि साहेबांच्या या रत्नामुळे आपल्या या जिल्ह्याचा विकास झाला आहे साहेबांनी अनेक वर्ष काम करत असताना जर एक नंबरचं काम जर कोणी केले असेल तर या जिल्ह्यामध्ये आदरणीय तटकरे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये एक नंबरचं काम केलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे अनेक लोक चुकीची टीका करतात अनेक मंत्रिपद साहेबांनी भूषवलेले आहेत परंतु साहेबांनी कधीही जमिनीवर आणायचं काम केलंय कधीही चुकीच्या पद्धतीने साहेबांनी कुठल्याही प्रकारचं उत्पाद केलेला नाही परंतु अनेक नेते आपण बघतोय भुंडुगिरी करण्याचं काम करतात आणि मंत्री करा मला मंत्री करा असे भोपलत असतात आणि अनेक नाग साहेबांच्यावर काही करत असताना टीका करत असतात परंतु आपण सर्वांनी बघितलंय आज आपल्यासारख्या कर्जाचे सर्व सहजोग असतील जिल्ह्यातील रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील आपल्या सर्वांचं आजचं भाग्य आहे का आपल्या सर्वांना आदरणीय तटकरी साहेबांचा आज नागरी सत्कार करण्याचा योग आला आणि आपण सर्व आज या शब्दाच्या पलीकडचा आजचा जो अभिमान आहे हा अभिमान आपल्या सर्वांना आहे आज हा सत्कार जरी साहेबांचा होत असेल हा सत्कार जरी साहेबांचा होत असेल तरी मी तर म्हणेल का हा सत्कार रायगड जिल्ह्याच्या प्रत्येक माणसाचा होतोय प्रत्येक युवकाचा होतोय प्रत्येक युवतीचा होतोय हा सत्कार स्वराजच्या भूमीचा होतोय हा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेसच्या ध्येय धोरणाचा होतोय सा... आदरणीय साहेब आदरणीय साहेबांनी काम करत असताना अनेक पद पदा भूषवून आपल्यासारख्या तरुणांना चांगलं योगदान दिलंय अशोक शेठ तुम्हाला सुद्धा साहेबांनी या जिल्हा परिषदचा मला वाटतं सभापती बनवलं होतं अनेक लोक इथे धुळे साहेब आहेत धुळे साहेब सभापती झाले होते अनेक लोकांना आपल्याकडे पदात पद पद देऊन आपल्याला साहेबांनी आपल्याला एक, एक ताकद देण्याचं काम केलं होतं काही लोक आज साहेबांच्या बरोबर आहेत काही लोक आज साहेबांच्या बरोबर नाही आहेत परंतु आज आमचे सुनील भाऊ सारखे बरेच वर्ष आमच्यापासून दूर झालेला सुनील भाऊ पाटील आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश आहेत तशाच आमच्या अश्विनीताई आज राष्ट्रवादीच्या मला वाटतं जिल्हा अध्यक्ष होत्या त्यासुद्धा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत अध्यक्ष आमचे जी जाधव हे आपल्यामध्ये प्रवेश करतात अनेक माझी नगरसेवक आपल्यामध्ये प्रवेश करतात साहेब ही लोक जेव्हा माझ्या बरोबर असती तर मला वाटतं दोन हजार चोवीसचा आमदार मी असतो मुंडे साहेब साहेबांनी प्रामाणिकपणे काम केले साहेबांनी सांगित का मला सांगितलं का सुधाकर मला आता तुला दोन हजार चोवीसला उमेदवारी द्यायला अडचण होते कारण मी महायुतीचा घटक आहे मला महायुतीचा मी है। ना ना एक प्रमुख आहे मी महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष आहे आमचे कर्जतचे कलापूरचे सर्व पदाधिकारी नाराज झाले आम्ही सर्वांनी साहेबांना परवानगी न घेता आम्ही सर्वांनी एकमतानी राजीनामे दिले आणि मी अपक्ष निवडणूक लढवली आणि अपक्ष निवडणूक लढवत असताना फक्त पंधराशे ते दोन हजार मतं मला कमी पडली आणि माझा पराजय झाला पण पर साहेब मी आपल्याला सांगतो हा सुधाकर घरे कालही तुमचा होता आजही तुमचा आहे आणि ह्यानंतरही तुमचाच असेल हे जे काही आपल्याला आवश्यकता नाही आणि तुमचा निर्णय हा माझ्यासाठी आणि माझ्या सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी हा अंतिम असेल असंही या ठिकाणी सांगतो साहेब आज आपल्याला सर्वांना माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये आज सुनील भाऊ असेल आमच्या अश्विनी ताई असतील यांच्या येण्याने आपल्या पक्षाला ताकद मिळालेली आहे ना सुनील पाटील असतील अश्विनी ताई असतील यांच्या येण्याने आपल्या कर्ज खलापूरमध्ये असेल मध्ये असेल आणि सुनील भाऊ आमचा फक्त खोपोली शहरापुरता नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये त्याची असलेली ताकद हे आज आपल्या पाठीशी उभी राहणार आहे साहेब तुमच्या एका फोनवर भाऊंना मी सांगितलं आपल्याला सुनील भाऊना फोन करा अश्विनी ताईंना फोन करा अश्विनी ताईने तुम्ही फोन केला नाही समज गैरसमज होईल परंतु आपण सर्वांनी सुनील भाऊंना फोन केला सुनील भाऊने एका मिनटात आपल्याला होकार दिला आणि सुनील भाऊ आज एका दिवसामध्ये आज, आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात सुनील भाऊंचं सुद्धा आज आपण मोठ्या प्रमाणात स्वागत करणार आहेत आपण सर्वांनी अगदी साहेब आपल्यावर प्रेम करणारे जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील साहेबांचा सत्कार करायचा आहे साहेबांचा नागरी सत्कार करायचा आहे हे सांगितल्यावर आमच्या जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते अगदी आनंदाच्या भरामध्ये नाचू लागले गाऊ लागले एकदम चांगल्या पद्धतीने साहेबांचा सत्कार झाला पाहिजे आम्ही सर्वांनी विचार केला हा सत्कार घ्यायचा कुठे सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं हा सत्कार कर्जतला झाला पाहिजे कर्जतला आम्ही इथे आम्ही ग्राउंड करायला सुरुवात केली आमच्यामध्ये सर्वात ज्येष्ठ आमचे भगवान शेठ आहेत भगवान शेटनी सांगितलं हा ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर आपल्याला घ्यायला लागेल पहिला आपण जरा मुरूम टाकू आणि मुरुम टाकून जरा आपली त्याची लेवल करू भगवान शेटनी मुरुम टाकल्यावर चार पाच दिवस जी पावसाची सुरुवात केली तर आम्हाला मला वाटतं पाच <laughs> पाच फूट चिखल झाला त्यानंतर त्याच्यावर खडी टाकली खडी टाकली तर चिखल खडी वरती चिखल निघायला लागला आता करायचं काय मग अनेक लोकांना बोलावून आम्ही ह्या पूर्ण पन्नास हजार स्क्वेअर फीट मध्ये अगदी प्लॅटफॉर्म टाकून आदरणीय साहेबांचा सत्कार चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे यासाठी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन चांगल्या पद्धतीने काम करायचं काम केलं आज साहेब आप तुमचा सत्कार नागरी सत्कार होतोय हा सत्कार आपण अगदी आम्ही तुम्हाला सांगितल्यावर साहेबांनी सांगितलं त्याची आवश्यकता नाही पण आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी सांगितलं कारण आई साहेबांचा हा सत्कार झाला पाहिजे आणि हा सत्कार करणं गरजेचं आहे साहेबांना आम्ही ताईला सांगितलं भाईंना सांगितलं तेव्हा साहेब तयार झाले आणि आजचा हा सुनील म्हणणा साहेबांनी आम्हाला सत्कार करण्याचा योग आणून दिला हे आमचं आजचं भाग्य असं आम्ही समजतो साहेबांचा कायम आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील अशी मी आशा व्यक्त करतो साहेब मी आपल्याला आजच्या या शुभदिनी एक शब्द देतो कर्जत नगरपालिका असेल खोपोळी नगरपरिच नगरपालिका असेल माथेरान असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल यांना एक नंबरचा पक्ष जर कुठला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल असा हा आपल्याला शब्द देतो साहेब आपल्याला सांगतो काही आपल्या महायुतीमध्ये चार पक्ष आहेत गट आहे भारतीय जनता पार्टी आहे आरपीआय आहे आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे परंतु काही पक्षातील लोकं आपल्यावरून हा टीका करतात आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर आघाडी करायची नाही साहेब तुम्ही घ्याल तो निर्णय आमच्यासाठी अंतिम असेल परंतु आम्हाला सुद्धा त्यांच्याबरोबर आघाडी करण्यामध्ये काही रस नाही भारतीय जनता पार्टी आणि आर बी आय यांच्याबरोबर आम्ही नक्की आघाडी करू पण जी बाकी जी अशी काहीतरी कुरळभुखी करतात त्यांच्याबरोबर आम्हाला आघाडी करण्यामध्ये काही रस नाही साहेब तुम्ही फक्त आम्हाला आदेश द्या त्यांना चितपट करण्याचं काम सुधाकर आणि या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं असेल असं आपल्याला शब्द देतो आणि सांगतो जय जय हिंद भारत वर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक भित्तम बातमी आणि होईब बर क्लिक करायला विसरू नका रायगड टाइम्स आपलं चॅनल आपला आवाज